नमस्कार मैत्रिणी, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे शेवग्याच्या शेंगापासून भन्नाट रेसिपी. तोंडी लावण्यासाठी शेवग्याच्या शेंगा खूप फायदेशीर असतात आपल्या शरीरासाठी. त्याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि खूप सारे जीवनसत्व असल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदे होतात त्यापासून. अशीच आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. आणि शेंगा कापून घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून उकडायला घातलेल्या आहेत, मीठ आणि हळद घालून. छान उकळी आलेली आहे पाण्याला आणि शेंगा आपल्या शिजल्या आहेत. आता त्याच्यापासून आपल्याला छान मसालेदार शेंग बनवायची आहे तोंडी लावण्यासाठी. त्यासाठी काय घ्यायचं आहे आपल्याला, एक पॅन घेतलेलं म्हणजे भांडं, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आणि ही पाच मिनिटाच्या आतच रेसिपी होणारी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, पटकन तुम्हाला झटकेपट ही रेसिपी होणारी. आता तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता फोडणीसाठी घातले आहे. फोडणी खमंग झाली का कोणताही प्र पदार्थ छानच लागतो. तसेच आपल्याला शेवग्याच्या शेंगासुद्धा तोंडी लावण्यासाठी करायच्या आहेत, एकदम चटकदार मसाले. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला काय पद्धतीत बनवले आहे शेवग्याच्या शेंगा नक्कीच कळेल. आता कांदाही घालून घेतलेला आहे, दोन मोठे कांदे होते ते सुद्धा घालून घेतलेले आहे आणि परतायचे आहे. कांदा खमंग परतस तोपर्यंत थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. मैत्रिणींनो, कांद्याला मीठ घातलं का पटकन कांदा लाल होतो आणि छान खमंग परततो. आता कांदा परतून झाला का टॅमॅटोही घालायचा आहे. जास्त काही पदार्थ याच्यात घालायचा नाही तरीसुद्धा आपल्याला जिभेवर चव रंगाळत राहील इतकी भन्नाट रेसिपी होते शेवग्याच्या शेंगाची. शेवग्याच्या शेंगा म्हटलं का एकदमच आपल्याला आमटी किंवा सांबार येतो डोळ्यासामने, पण हा एकदम वेगळा पदार्थ आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले घातलेले आहे, घरगुती मसाला, हळद, कांदा, लसूण मसाला, बेडगी मसाला आणि हे आहे आपलं जिरं, धाणा जिरी पावडर आणि गरम मसाला. हे सगळं घालून मसाले आपल्याला छान घोळून घ्यायचे आहे. आणि कांदा खोबऱ्याचा आपण वाटण घेतो, म्हणजे कांदा खोबरं भाजून, लसूण, आ आलं हे भाजून आपण वाटण करतो, ते सुद्धा एक मोठा चमचा घालून घ्यायचा आहे. आणि वाटण नसलं तरीसुद्धा ही रेसिपी तेवढीच छान रुचकर लागते. आणि लसूणही आपल्याला वरून घातला का अगदी अप्रतिम होते. जर तुमच्याकडं वाटण नसलं तर. वाटण असलं तर तुम्ही वाटण घाला, त्याच्यामध्ये आलं लसूण असतंच आपल्या वाटणमध्ये, म्हणून त्याच्या भारी चव येते. आता थोडं झाकण ठेवून आपल्या मसाले छान परतून घ्यायचे, म्हणजे तेल सुटस तोपर्यंत. आता परत एकदा आपल्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण थोडंच घातलं होतं, मसाल्यांना पुरेसं असं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तो सुद्धा तुमच्या अंदाजाने मसाल्याचं मीठ घालत जा, म्हणजे खारट होणार नाही आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीत आवडतं तसं घाला. पहा ही चटकदार रेसिपी नक्कीच करून पहा. आणि आता आपल्या शेवग्याच्या शेंगा आपण उकडून घेतलेल्या मीठ आणि हळद घालून त्यासुद्धा घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्या मसाल्यात परतून घ्यायचे आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि तोंडाला चव देणारी, तोंडी लावण्यासाठी नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहताच करायला घ्याल एवढी मस्त अशी चटकदार शेवग्याच्या शेंगापासून पदार्थ होतो. कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धाही खाऊ शकता आणि तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. भन्नाट रेसिपी आहे, नक्की करून पहा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, तुम्हाला माझ्या व्हिड रेसिपी आवडतात का तेही सांगा कमेंट करून. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणींनो, हे आपलं घरचंच चॅनल आहे. या पद्धतीत मला तुम्ही कमेंट करून सांगा, मला खूप आवडतं वाचायला तुमच्या कमेंट वेगवेगळ्या आणि त्यातून काहीतरी प्रतिक्रिया तुम्ही सांगता ते सुद्धा मनाला एकदम भावून जाणाऱ्या रेस रेसिपीबद्दल लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच वेगवेगळ्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान शेवग्याच्या शेंगांची स्वाद घ्या आणि अप्रतिम चटकदार शेंगा तोंडी लावायला जिभेची चव नक्कीच रेंगाळत राहील एवढी भन्नाट रेसिपी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया.